23 सुटला या मैदानातला आणि 23 मध्ये या ठिकाणी लढाई चालू आहे. कोण होणार या ठिकाणी 23वा गट विजेता? सीमीसाठी पात्र. पहिला गट आहे ज्या गटात 6 गाड्या पळतायत. पलीकडे कंदूरकर पळतायत, अलीकडे दोघात लढा चालू आहे. कोण बाजी मारणार? अलीकडे सोन्या आणि पलीकडे लढत मागणे येऊन चिकाटला निकालाला. काटा किर्र अशी लढत झाली दोघात.
वळवा 24 वळवा. 30 वाले तयार आहेत का? 30चे बैलगाडी मालक तयार आहेत का? तयार राहा. घड्याळात वाजलाय एक. तयार राहायचंय. अहो ही शर्यत आहे आणि शर्यतीचा अंतिम टप्पा जोपर्यंत आपण घाटत नाही तोपर्यंत कधीच या ठिकाणी.